नमस्कार. आज आपण पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या आपत्तीमध्ये धैर्य या विचारांवर आधारित एका खूप महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. आयुष्य आपल्याला अनेकदा कठीण परिस्थितीतून घेऊन जातं, नाही का? अशा वेळी स्वतःला सावरून, धीर धरून सकारात्मक कसं राहायचं याबद्दल मार्गदर्शन मिळवण्याचा आपला आजचा प्रयत्न असेल.
अगदी. आपल्यासमोर जे विचार आहेत ते आपल्याला आठवण करून देतात की आयुष्यात आव्हाने येणं, कठीण प्रसंग उभे राहणं हे अगदी स्वाभाविक आहे. जणू काही ऊन सावलीचा खेळ किंवा सुखदुःखाचं चक्रच आहे ते. पण या विचारांमधली खरी गंमत आहे ना, ती ही आहे की ते या अडचणींकडे केवळ संकट म्हणून पाहत नाहीत. उलट आपल्या विकासाची, काहीतरी शिकण्याची एक संधी म्हणून पाहतात. पाहूया या दृष्टिकोनातून आपल्याला काय घेण्यासारखं आहे.
सुरुवात करताना एक विचार मला खूप महत्वाचा वाटतो, तो म्हणजे अडचणी या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. त्यांची तुलना कधीकधी कडू औषधाशी केली जाते, जे चवीला वाईट असलं तरी शरीराला निरोगी ठेवतं. किंवा सोन्याला अधिक शुद्ध करण्यासाठी जसं अग्नीत तापवतात, तसंच काहीसा माणसाचंही होतं. म्हणजे अडचणी या त्रासदायक असल्या तरी त्यांचा काहीतरी खोलवरचा उद्देश असू शकतो की नाही?
बरोबर.
आणि हे साहित्य तर असंही सुचवतं की अडचणी केवळ स्वाभाविक नाहीत, त्या खरं तर आवश्यक आहेत. त्या आपल्याला एका निष्क्रिय म्हणजे सुस्त अवस्थेतून बाहेर काढतात. आपल्या आत ज्या क्षमता झोपलेल्या असतात, ज्यांची आपल्याला कदाचित जाणीवही नसते, त्या क्षमतांना जागं करण्यासाठी, त्यांना बाहेर आणण्यासाठी कधीकधी अशा खडतर परिस्थितीची गरज भासते. अडचणी आपल्याला सहन करायला शिकवतात, जास्त कणखर बनवतात. असं म्हटलंय बघा की ज्यांनी कधी संघर्ष पाहिलाच नाही ते अनुभवाच्या शाळेत थोडे कच्चे राहतात.
खरं तर या विरोधाभासातूनच जीवनाला एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, खोली मिळत असावी.
ते ऐकायला खूप वेगळं वाटतंय. म्हणजे अडचण स्वतःहून चांगली किंवा वाईट नसते.
नाहीच.
तर आपण तिच्याकडे कसं पाहतो, तिला कसं प्रतिसाद देतो हे महत्वाचं ठरतं. मला ते दुरून मोठे वाटणारे डोंगर आठवतात, पण जवळ गेल्यावर कळतं की वाट अवघड असली तरी पार करता येते.
अगदी अगदी.
मग प्रश्न असा येतो की अडचणींकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याची ही कला नेमकी कशी साधायची? काय विचार मिळतात याबद्दल?
याबद्दल काही खूप विचार करण्यासारखे दृष्टिकोन मांडले आहेत. एक म्हणजे असं पाहता येतं की ही आपल्या भूतकाळातील कर्मांची फळं भोगून, हिशोब चुकता करून त्यातून मोकळं होण्याची एक संधी आहे.
कर्माचा सिद्धांत.
हो. दुसरा विचार असा आहे की ह्या अडचणी म्हणजे आपल्या श्रद्धेची, आपल्या धैर्याची एक प्रकारची कसोटी आहे. आणि आणखी एक खूप सुंदर कल्पना मांडली आहे, हे सगळं कदाचित एका मोठ्या ईश्वरी योजनेचा भाग असू शकतो, ज्यात आपलं अंतिम हित दडलेलं असतं.
ईश्वरी योजना?
हो. इथे आई आणि मुलाचं उदाहरण दिलंय.
आई मुलावर निरपेक्ष प्रेम करते, पण त्याच्या भल्यासाठी त्याला कधीकधी कडू औषध पाजते किंवा धोकादायक गोष्टींपासून दूर ठेवते, जे त्याला त्या क्षणी आवडत नाही.
बरोबर. पण तिच्या कृतीमागे प्रेम आणि काळजीच असते. तसंच ईश्वराची कृपा कधी सुखाच्या रूपात येते तर कधी आव्हानांच्या रूपातही येऊ शकते, असं हे साहित्य सांगतं.
म्हणजे दृष्टिकोन बदलला की परिस्थितीचं वजनच जणू बदलून जातं. अजून काही मार्ग सांगितले आहेत का या विचारांमध्ये, ज्यामुळे अडचणींना सामोरं जाणं सोपं होईल?
हो, नक्कीच. आणखी काही मुद्दे आहेत जे मनाला दिलासा देऊ शकतात. एक म्हणजे हे समजून घेणं की हे जे काही घडतंय ते कदाचित पूर्वनियोजित आहे. यात नवीन किंवा अनपेक्षित असं काही नाही. यामुळे त्रासाची तीव्रता कमी जाणवू शकते. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे अडचणी या आपल्या भौतिक शरीर आणि तात्पुरत्या ओळखीवर परिणाम करतात, पण आपलं खरं स्वरूप, आपला आत्मा या पलीकडचा आहे. आणि कदाचित सर्वात प्रेरणादायी विचार हा आहे की अडचणींना संकट मानण्याऐवजी आव्हान किंवा प्रेरणा म्हणून स्वीकारावं. जसं घोड्याला अधिक वेगानं धावण्यासाठी कधीकधी चापकाचा फटकारा उपयोगी पडतो.
बरोबर. किंवा पैलवान तालमीत स्वतःला अधिक मजबूत बनवण्यासाठी अधिकाधिक सराव करतो. तसंच या अडचणी आपल्याला कृती करण्यासाठी आणि स्वतःमध्ये सुधारणा घडवण्यासाठी उद्युक्त करतात.
आणि इथेच मग धैर्य या शब्दाचं खरं महत्त्व अधोरेखित होतं, नाही का, ज्याचा उल्लेख शीर्षकातही आहे. अडचणींच्या काळात हे धैर्य टिकवून ठेवणं इतकं महत्वाचं का मानलं गेलंय? मला ती एक ओळ आठवते, ज्ञानी काटे ज्ञानसे, अज्ञानी काटे रोये.
अगदी अगदी.
ज्ञानी माणूस ज्ञानाने आणि विवेकाने मार्ग काढतो, तर अज्ञानी फक्त रडत बसतो. यावर काय भर दिलाय?
अगदी नेमका मुद्दा मांडला तुम्ही. धैर्य आपल्याला अशा कठीण काळात आपलं मानसिक संतुलन ढळू न देता टिकून ठेवायला मदत करतं. ते आपल्याला निराशेच्या गर्तेत कोसळण्यापासून वाचवतं. धैर्यामुळे आपण शांत राहून विचारपूर्वक परिस्थितीचं आकलन करू शकतो आणि योग्य पाऊल उचलू शकतो. याउलट नुसती चिंता करत बसणं किंवा परिस्थितीबद्दल सतत तक्रार करणं हे पूर्णपणे निरुपयोगी आहे, असं स्पष्टपणे म्हटलंय.
म्हणजे शक्ती वाया घालवणं झालं ते.
बरोबर. खरी गोष्ट तर ही आहे की प्रतिकूल परिस्थितीतही सकारात्मक राहून प्रयत्न करत राहणं हा आपल्या आत्म्याचा मूळ स्वभाव आहे. जी ऊर्जा आपण चिंता आणि अधीरतेमध्ये वाया घालवतो, तीच ऊर्जा जर आपण उपाय शोधण्यामध्ये लावली तर कितीतरी फायदा होऊ शकतो. अडचणींपासून पळ काढण्यात नाही, तर त्यांना सामोरं जाण्यात, त्यांच्याशी दोन हात करण्यात खरी शक्ती आहे, हा विचार पुन्हा पुन्हा मांडला गेला आहे.
हे सगळं ऐकताना एक प्रश्न मनात येतो. या संघर्षातून, या धैर्याने तोंड दिल्याच्या प्रक्रियेतून आपल्याला नक्की मिळतं तरी काय? काही ठोस फायदे किंवा उदाहरणं दिली आहेत का, जिथे अडचणी खरंच फायद्याच्या ठरल्या? जसं म्हटलं जातं की अनुभव हा सर्वोत्तम गुरु आहे.
हो, आणि त्यातही कठीण अनुभव जास्त शिकवतात.
बरोबर.
नक्कीच. अडचणींमधून मिळणाऱ्या फायद्यांची तर यादीच दिली आहे असं म्हणायला हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली सहनशक्ती वाढते.
कोणतीही परिस्थिती सोसण्याची आणि त्यात टिकून राहण्याची आपली क्षमता विकसित होते. दुसरं म्हणजे आपल्या आत दडलेल्या अनेक सुप्त शक्ती आणि प्रतिभा बाहेर येतात, त्या अधिक धारदार होतात. इथे एका ठिकाणी चाकू दगडावर घासून धारदार करण्याचं उदाहरण दिलं आहे, ते अगदी समर्पक वाटतं. अडचणी आपल्याला आयुष्याचे असे काही धडे शिकवतात जे कदाचित सुबत्तेत कधीच शिकायला मिळाले नसते. इतरांच्या दुःखाबद्दल आपल्या मनात सहानुभूती निर्माण होते. जसं म्हटलंय, एखादी गोष्ट गमावल्याशिवाय तिची खरी किंमत कळत नाही.
हे खरंय. आणि आध्यात्मिक पातळीवर काही परिणाम होतो का याचा?
हो, नक्कीच. आध्यात्मिक पातळीवरही याचे सकारात्मक परिणाम सांगितले आहेत. अडचणींमुळे एक प्रकारचं आत्मिक शुद्धीकरण होतं, ज्यामुळे आध्यात्मिक प्रगती साधायला मदत होते. भूतकाळातील कर्मांचा भार हलका होतो, अशीही एक धारणा यामागे आहे. शिवाय इतिहासातील महान व्यक्तींची उदाहरणं, जसं सत्यवादी राजा हरिश्चंद्र, मर्यादा पुरुषोत्तम राम किंवा पांडव, हे दाखवून देतात की त्यांचं मोठेपण हे त्यांनी केवळ सुखात किंवा ऐश्वर्यात घालवलेल्या काळात नव्हतं, तर त्यांनी अत्यंत कठीण प्रसंगांना ज्या असीम धैर्याने आणि तत्वाने तोंड दिलं त्यात होतं.
हो, त्यांनी ते कष्ट स्वेच्छेने स्वीकारले होते.
अगदी, कारण त्यांना त्यात काहीतरी उदात्त ध्येय दिसत होतं.
हे खरंय. आणि मला वाटतं एका ठिकाणी दिव्याचं उदाहरण दिलंय, तेही खूप बोलकं आहे.
हो, दिव्याचं उदाहरण.
अगदी. थोडंसं तेल आणि एक वात वापरून दिवा अंधारात प्रकाश देतो आणि त्याचं महत्त्व सिद्ध करतो. त्याचप्रमाणे कमी साधनं असतानाही मोठी कामगिरी करता येते, हे अडचणी आपल्याला शिकवतात.
अगदी बरोबर. साधनसामुग्रीचा अभाव किंवा प्रतिकूल परिस्थिती ही आपल्या प्रगतीमध्ये अडथळा ठरू शकत नाही, जर आपल्याकडे योग्य दृष्टिकोन आणि जगण्याची कला असेल. उलट अनेकदा असं दिसून येतं की ज्यांना सगळं काही सहज मिळतं त्यांच्या क्षमता कदाचित तितक्या विकसित होत नाहीत.
हो, हे शक्य आहे.
जितक्या संघर्षातून पुढे येणाऱ्या व्यक्तींच्या होतात, त्यांची प्रतिभा अधिक प्रखरपणे चमकते. त्यामुळं परिस्थिती कशीही असो, गरिबी असो वा श्रीमंती, अनुकूल असो वा प्रतिकूल, जर जगण्याची योग्य दृष्टी असेल तर प्रत्येक स्थितीतून मार्ग काढता येतो आणि विकास साधता येतो. हा विश्वास या विचारांमधून मिळतो.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून असं म्हणता येईल की पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या विचारानुसार जीवनातील अडचणी अटळ असल्या तरी त्या शत्रू नाहीत. योग्य दृष्टिकोन, अढळ धैर्य आणि सतत प्रयत्नशील राहण्याची वृत्ती असेल तर या अडचणींवर मात करता येतं. इतकंच नाही तर त्यांना आपल्या शारीरिक, मानसिक आणि आत्मिक विकासाची एक पायरी बनवता येतं. त्या भीतीदायक कमी आणि संधी अधिक आहेत असं म्हणता येईल.
अगदी अचूक निष्कर्ष. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात घोळत ठेवण्यासारखा आहे. या साहित्यात असं म्हटलं आहे की जेव्हा आपण बाह्य अडचणींना धैर्याने सामोरे जातो तेव्हा आपली आंतरिक शक्ती वाढते. तर मग आज आपण स्वतःसाठी असं कोणतं एक लहानसं आपल्या आवाक्यातलं आव्हान निवडू शकतो? हे आव्हान परिस्थितीने लादलेलं नसेल.
पर केवळ आपली आंतरिक सहनशक्ती, आपलं धैर्य वाढवण्याचा एक जाणीवपूर्वक केलेला सराव म्हणून. कदाचित यामुळे या विचारांना केवळ ऐकण्यापुरतं मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष कृतीत आणण्याची प्रेरणा मिळेल.